नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
आताच मी तुम्हाला उत्तर नागपूरमधलं चित्र तुम्हाला दाखविलं आहे आणि आता मी पोहोचलो आहे अ, पश्चिम नागपूरमध्ये. पश्चिम नागपूरमधला हा गिट्टी खदान अ, एरिया आहे आणि गिट्टी खदानमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता लोकांमध्ये अ, किती उत्साह या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. हे सगळे जे बूथ जे आहे अ, हे अ, जे मतदात्यांना चिठ्ठ्या देण्यात अ, येत आहे. आपण इथे बघू शकता गर्दी अ, किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि अ, मी संपूर्ण चित्र जे आहे अ, पश्चिम नागपूरमधलं चित्र तुम्हाला हे दाखवत आहो. म्हणजे पश्चिम नागपूरमध्ये सुद्धा अ, लोकांमध्ये मतदान करण्यासाठी किती मोठा उत्साह या ठिकाणी अ, दिसून येत आहे. इथून जे अ, जे लोक आहे अनेक अ, ब- ब- बूथवर वोटिंग करण्यासाठी अ, जातील आणि अ, माझा तुम्हाला संपूर्ण जे दृश्य आहे हे दाखवण्याचा प्रयत्न राहणार आहे. हे बघू शकता, हे सुद्धा बूथ बघा, या बूथवर सुद्धा अ, या ठिकाणी गर्दी आहे. इथून चिठ्ठ्या देण्यात अ, येत आहे. पण अ, पश्चिम नागपूरमध्ये जो आहे एकंदरीत असं मोठा उत्साह दिसा. भैया, यहाँ से कहाँ जा रहे हैं? कुठं चालले हे मतदार इथून?
इथून अ, आपला प्रायमरी शाळेकडे.
प्रायमरी शाळेकडे.
हो.
कुठला आहे पोलिंग नंबर माहित आहे का कुठला आता तो?
वन ट्वेंटी थ्री एकशे तेवीस.
म्हणजे एकशे तीस, एकशे एकशे तेवीस.
हो.
नक्कीच एकशे तेवीस बूथ पोलिंग क्रमांकावर या ठिकाणून मतदान जाणार आहे. आणि अ, अ,
काफी अच्छा वोटिंग परसेंट हो रहा है यहाँ पे और लोगों में उत्साह दिख रहा है.
अच्छा,
आज जुम्मा होने के बाद भी मुस्लिम भाई काफी तादाद में निकले हैं यहाँ पे वोटिंग करने के लिए और काफी हमारे हम एक नया अ, चेहरा देखना चाहते हैं यहाँ पे.
हाँ, अच्छा अच्छा,
और पश्चिम नागपुर में काफी अच्छा माहौल चालू है चालू है पंजे का.
कितने कितने बजे से ये चालू हो गया है?
ये अभी सुबह सात बजे से शुरू हुआ था और काफी अच्छे पैमाने में अच्छे परसेंट हो, हो चुके हैं अभी.
हाँ हाँ, अच्छा अच्छा, अभी तक के कितना होगा, कुछ आया है क्या आपके पास में?
अभी अभी तो अपडेट आने का है, लेकिन यहाँ पे काफी उत्साह दिख रहा है युवाओं में, बु- बुजुर्गों में और काफी लोगों में उत्साह दिख रहा है यहाँ पे.
हम्म हम्म इधर ज्यादातर क्या मुस्लिम मतदाता ज्यादा है क्या?
मुस्लिम मतदाता और एस सी, एस सी सभी, ओ बी सी सभी कास्ट के यहाँ पे लोग हैं.
हाँ, अच्छा, नक्कीच इथे सगळ्याच धर्माचे मतदान आहे असं सांगितलं जाते. हे चित्र बघा तुम्ही, मोठ्या प्रमाणात इथे गर्दी आहे. म्हणजे मतदारांना चिठ्ठ्या देऊन ते पोलिंग बूथ पर्यंत पाठवण्यासाठी मदत हे कार्यकर्ते करत आहे. आणि इकडे सुद्धा हा बीजेपीचा बूथ वाटत आहे, कारण इथे मागं जे झेंडा लागलेला आहे याच्यावरून दिसत आहे. पण एकंदरीतच आपण बघू शकता दोन्ही बूथवर जे गर्दी आहे ते आपल्याला बघावयास मिळत आहे. नक्कीच डिजिटल जे चिठ्ठ्या आहे देण्यात येत आहे, लॅपटॉप घेऊन या ठिकाणी सगळे कार्यकर्ते बसलेले आहे. म्हणजे मतदारांना कुठल्याही प्रकारची अडचण जाऊ नये पोलिंग बूथवर, त्यासाठी ही मदत जी आहे कार्यकर्ते करताना आपल्याला दिसत आहे. नक्कीच हे पश्चिम जे नाग नागपूर आहे, पश्चिम विधानसभा क्षेत्र आहे आणि विशेष करून मी तुम्हाला सांगू शकतो की या मतदारसंघातले जे विकास ठाकरे आहे ते आमदार आहे आणि ते लोकसभेचे उमेदवार या उमेदवार आहे. मी तुम्हाला दुसऱ्या साईडने सुद्धा दाखवतो, हा सुद्धा बूथ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, काही बरेचसे जे कार्यकर्ते आहे ते कार्यकर्ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी ते मदत करत आहे. महिलांसुद्धा मोठा या ठिकाणी उत्साह दिसून येत आहे आपल्याला. नक्कीच किती वाजतापासून लावलेला आहे बूथ?
सुबह सात बजे से लगा है हमारा वोटिंग और हमारा हरीश ग्वालवंशी की तरफ से वोटिंग है कांग्रेस पार्टी का.
अच्छा, ये कांग्रेस पार्टी की तरफ से लगा है क्या?
हाँ, गुलाम नबी स्कूल का बूथ.
अच्छा, गुलाम नबी स्कूल का.
हम्म
आ, क्या कौन से क्रमांक पे जा रहे हैं वोटिंग?
छप्पन क्रमांक पे जी.
छप्पन पे जा रहे हैं. अभी तक के कुछ आंकड़ा है कि कितना परसेंटेज हुआ सुबह से?
नहीं, आंकड़ा निकलने का है अभी, अभी शुरुआत है.
अच्छा अच्छा, तो आपके हिसाब से यहाँ से कितने लोग अभी तक के गए होंगे?
हाँ, परसेंटेज अच्छे चालू. डेढ़ सौ, डेढ़ सौ कांग्रेस पार्टी की तरफ से पूरे डेढ़ सौ चले गए हैं और अच्छा खासा विकास भाऊ की तरफ में अपना प्रदर्शन दिख रहा है.
अभी अभी तक के डेढ़ सौ. अच्छा अच्छा अच्छा, पूरी जितने की उम्मीद है, यहाँ के तो विधायक ही है.
हाँ, जीतने की उम्मीद पूरी है, पूरी जीतने की. हाँ, और हम लोग पूरा फुल सपोर्ट में है और से ज्यादा से ज्यादा हमारे पूरे राजीव गांधी नगर के सहयोग कर रहे हो.
अच्छा, ये पूरा राजीव गांधी है. ये एरिया में कितना पूरा वोटिंग है?
यहाँ छह सौ से सात सौ से ज्यादा ही है वोटिंग जी.
अच्छा अच्छा अच्छा. निश्चित तर जर आपण बघू शकता हे जे बूथ जे आहे हे काँग्रेसच्या मार्फत लावण्यात आलं आहे, त्यामुळे जे जे कार्यकर्ते आहे ते काँग्रेसची बाजू ते नक्कीच मांडतीलच आहे. पण एकंदरीतच जो कार्यकर्त्यांचा जो उत्साह आपल्याला हा पश्चिम नागपूरमध्ये दिसून दिसून येत आहे, तो एक मोठा उत्साह आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मी चारही बाजूने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी गिट्टी खदान एरिया आहे, पश्चिम नागपूर विधानसभा क्षेत्रातला हा भाग आहे आणि मोठ्या प्रमाणात जे आहे नागरिक इथे आपल्याला वोटिंग करताना म्हणजे वोटिंगला जाताना दिसत आहे. मी तुम्हाला आणखी.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं. लाइक सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.